भाजपच्या नेत्यांनी नेपाळबाबत काहीही बोलण्याआधी परवानगी घ्या असे निर्देश काढण्यात आलेत. भाजप नेतृत्वानं हे नेत्यांना आदेश दिलेत. सध्या नेपाळमध्ये अराजक माजलंय. नेपाळच्या पंतप्रधानांनी राजीनामा दिलाय आणि नव्या पंतप्रधानांच्या नियुक्तीची चर्चा सुरू आहे. पण यावरून भारतात काय पडसाद उमटलेत? भाजपच्या नेत्यांना बोलू नका असे आदेश का काढावे लागलेत? पाहूया. भाजप हायकमांडनं भाजपचे सर्व मंत्री, नेते आणि इतरांना अनौपचारिक निर्देश दिलेत की नेपाळमधल्या स्थितीवर भाष्य करू नका किंवा ते भाष्य करण्यापूर्वी परवानगी घ्या. हे निर्देश सोशल मीडिया आणि इतर प्लॅटफॉर्म हाताळणाऱ्यांनाही लागू आहेत. भाजपनं आपल्या निर्देशात स्पष्टपणे काय म्हटलंय ते पाहूया. पक्षाच्या नेत्यांनी याबाबत कोणतीही टिप्पणी करण्यापूर्वी भाजप अध्यक्ष JP Nadda यांची पूर्व परवानगी घेणं आवश्यक आहे. हा आदेश राज्यातल्या नेत्यांसह मंत्र्यांनाही लागू आहे. उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल या सीमावर्ती राज्यांमधील पक्ष कार्यकर्त्यांना अत्यंत काळजी घेण्याचा सल्लाही भाजप हायकमांडनं दिलाय. पण हे का घडलं? याचं कारण आहे बिहारच्या भाजपच्या नेत्याचं वादग्रस्त वक्तव्य. बिहारचे उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी यांनी नेपाळच्या या स्थितीला काँग्रेस जबाबदार असल्याचं वक्तव्य केलं. ते म्हणाले, नेपाळ हा भारताचा भाग असता तर शांततेत आणि आनंदात राहिला असता. हे वक्तव्य केल्यानंतर सम्राट चौधरी यांच्यावर टीका होतीये आणि एक वादही निर्माण होतोय. त्यांनी नेपाळमधल्या सध्याच्या स्थितीला काँग्रेसला जबाबदार धरणारं हे वक्तव्य केलंय. ते म्हणाले की ही सर्व काँग्रेसची चूक आहे. काँग्रेसनं दोन देशांना वेगळं ठेवलं म्हणून तिथं अराजकता आहे. नेपाळ भारताचा भाग असता तर तिथं शांतता असती, आनंदमय वातावरण असतं, असं विधान करून चौधरी यांनी नवा वाद निर्माण केलाय. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी याआधीच केंद्रीय मंत्र्यांना सांगितलंय की त्यांनी आपापल्या मंत्रालयांबाबतच भाष्य करावं. त्यामुळे बहुतांश भाजपचे नेते भारत नेपाळमधल्या स्थितीवर भाष्य करण्याचं टाळतायत. परराष्ट्र मंत्रालयानंही या घडामोडींचा संदर्भ घेताना खूपच काळजी घेतली आहे. ही अत्यंत नाजूक स्थिती आहे. भारत कोणताही वाद निर्माण करू इच्छित नाही असं यावरून दिसून येत आहे. पण सम्राट चौधरी यांच्या वक्तव्यानंतर मात्र भाजपला नेत्यांसाठी आदेश काढावा लागला. थोडक्यात काय, शिस्तीसाठी ओळखल्या जाणाऱ्या पक्षाला आपल्याच नेत्यांना शिस्त शिकवावी लागतीये असंच म्हणावं लागेल.